Mumbai शहर आणि उपनगरांमध्ये दुपारी उन्हाच्या झळा, कडकडीत ऊन, घामाच्या धारा, प्रचंड उकाड्यानं मुंबईकर अखेर हैराण. आज आणि उद्याही उकाडा राहणार कायम. राज्यावर सूर्याचा प्रकोप, तापमान आणखी वाढणार असल्याचा देखील अंदाज हवामान विभागाचा अंदाज. अकोल्यामध्ये सर्वात जास्त चव्वेचाळीस पूर्णांक दोन अंश तापमानाची नोंद. कोकणामध्ये उष्ण आणि दमट वातावरणाचाही इशारा. राज ठाकरे यांच्या विरोधात थेट सुप्रीम कोर्टामध्ये याचिका. मनसेची मान्यता आता रद्द करण्याची देखील मागणी. प्रक्षोभक भाषणांमुळे हिंदी भाषिकांवर हल्ले होत असल्याचा आरोप.
विरोध करतो.
नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या होम ग्राउंडमध्ये काँग्रेसचं दोन दिवसीय अधिवेशन. अहमदाबादमध्ये पक्ष संघटना पुनर्बांधणी, भाजपला पर्याय देण्याच्या रणनीतीवरती चर्चा. पुण्यानंतर आता कल्याण डोंबिवलीमध्येही धक्कादायक घटना. पालिकेच्या रुग्णालयामध्ये झाला महिलेचा मृत्यू. कोरटकरचा जेलमधील मुक्काम वाढला. जामिनावरील निकाल कोर्टानं ठेवला राखून. नऊ तारखेला होणार फैसला. तहवूर राणाचा खेळ खल्लास. अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टानं फेटाळला अर्ज. भारतात प्रत्यार्पणाचा मार्ग अखेर झाला मोकळा. सव्वीस अकरा हल्ल्यातील मुख्य आरोपीला भारतात देणार शिक्षा. आरसीबीचा मुंबई इंडियन्सच्या घरच्या मैदानावर दहा वर्षांनी झाला दणदणीत विजय. हार्दिकच्या भावानं मुंबईला पाजलं पराभवाचं पाणी.